आज 9 ऑगस्ट 2024 रोजी क्रांती दिनानिमित्त संभाजीनगर येथे दिव्यांग आणि शेतकऱ्यांचे कैवारी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात जनआक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. प्रशासनाने या मोर्चाची परवानगी नाकारली असली तरी बच्चू कडू यांनी ठामपणे मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात प्रहार संघटनेचे माजी जिल्हा प्रमुख अंकुश वंजारी यांच्या नेतृत्वात शास्त्री चौक ते त्रिमूर्ती चौक या मार्गावर प्रहाराच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने रॅली काढली. यावेळी अंकुश वंजारी यांनी सांगितले की या आंदोलनात 3 ते 4 हजार शेतकरी मोर्चात सहभागी होणार असून या जनआक्रोशात मोर्चाच्या माध्यमातून शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि कामगारांच्या विविध समस्यांचे प्रश्न मांडण्यात येणार आहे.
काय सांगाल भाऊ, तुम्ही आज हे रॅली काढली शास्त्री चौकापासून तर त्रिमूर्ती चौकापर्यंत, काय आहे मागचा उद्देश?
मुळात असं आहे की 9 ऑगस्टला क्रांती दिनाच्या निमित्ताने सन्माननीय आमच्या महाराष्ट्राचे अपंगाचे, दिव्यांगाचे, शेतकऱ्याचे, शेतमजुराचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये जनआक्रोश मोर्चाचं आयोजन केलं गेलं आहे संभाजीनगर येथे आणि प्रशासनाने ती परवानगी, मोर्चाची परवानगी नाकारली. बच्चूभाऊंनी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं की कोणी आपल्याला रोखलंही तरी आपण त्या ठिकाणी जाणार, मोर्चा होणार, मग तो गनिमी कावा त्या ठिकाणी वापरायला लागला तरी चालेल. म्हणून एक आमच्या नेत्यांनी एवढं चांगलं आव्हान आम्हाला दिलं की प्रशासन रोखतं आहे आणि ज्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, दिव्यांगाच्या, कामगाराच्या समस्येसाठी आमचा नेता रात्रंदिवस लढतोय आणि या ठिकाणी आंदोलन करतो आहे, म्हणून एक त्यांच्या सन्मानार्थ, त्या आंदोलनाच्या सन्मानार्थ म्हणून आम्ही या ठिकाणी एक पैदल रॅली काढली आणि आपल्या या जिल्ह्यातून 4 ते 5 हजार शेतकरी.
ह्या मागच्या काय मागण्या आहेत भाऊ?
विविध प्रकारच्या 14 समाजामध्ये राहणाऱ्या प्रत्येक घटकाच्या मागण्या त्या ठिकाणी मोर्चामध्ये मागत आहेत, ठेवत आहेत. त्यामध्ये एक साधा आणि सरळ आपण पाहतो आहे की जो खरा कामगार आहे, जो खरा काम करणारा आहे, जो खरा कष्टकरी आहे, त्याला फार कमी त्याचा मोबदला मिळतो. उदाहरणार्थ जर आपण पाहिलं की आपल्या भंडाऱ्याला एखादा रेस्ट हाऊस असेल आणि त्या रेस्ट हाऊसला एखाद्या एजन्सीला तिथलं काम दिलं असेल तर त्या रेस्ट हाऊसमध्ये काम करणारा 8 तास 10 तास काम करणाऱ्या कामगाराला 7-8 हजार रुपये पगार मिळतो आणि ज्या एजन्सीला काम आहे त्याला एका माणसामागे, एका कामगारामागे 7-8 हजार म्हणजे 20 ते 21 हजार रुपये त्या ठिकाणी शासनाकडून पेमेंट उचलला जातो. तर खरा कष्टकरी अजूनही त्याच्या हक्कापासून वंचित आहे, खरा शेतकरी वंचित आहे, खरा कामगार वंचित आहे. म्हणून ह्यांना सर्वांना बाजूच्या राज्यामध्ये आंध्र प्रदेशामध्ये दिव्यांगांना 6,000 रुपये महिना मिळतो, आपल्या इथं 1,500 रुपये महिन्यामध्ये दिव्यांगाला समाधानी करावं लागतं. त्यातल्या त्यात तेही कधी कधी 4-4 6-6 महिने पगार मिळत नाही. म्हणून कधी कलेक्टरचा पगार थांबत नाही, राष्ट्रपतीचा पगार थांबत नाही, प्रधानमंत्र्याचा पगार थांबत नाही, मुख्यमंत्र्याचा थांबत नाही, आमदाराचा थांबत नाही, खासदाराचा थांबत नाही. मग जो खरा वंचित घटक असेल, जो खरा गरजू असेल, त्यांच्यावर वारंवार शासनाकडून अन्याय होतो. म्हणून हा एक जनआक्रोश मोर्चा या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणी बच्चूभाऊंनी.
Hansraj Ramteke, star Maharashtra news, Bhandara.